नमस्कार मित्रांनो, मी आहे अरविंद Gutte. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सध्या ITIची परीक्षा दिलेली आहे अशांसाठी आनंदाची बातमी आहे की आज त्यांचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे मित्रांनो. पण काही विद्यार्थ्यांना तुमचा जो काही रिझल्ट आहे ते पाहण्यासाठी काही अडचणी येत आहेत. तर यामध्ये मी आज तुम्हाला तुमचा रिझल्ट कसा पाहायचा आहे आणि तुम्ही जी प्रश्नपत्रिका सोडवली तीसुद्धा तुम्हाला चेक करायची आहे की तुमचं मार्क कुठे कटला आहे का, ते सुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. ती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आता आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर तुम्ही गुगलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला स्किल इंडिया म्हणून टाकायचं आहे. स्किल इंडिया टाकल्याच्या नंतर जी काही पहिली वेबसाईट येईल तर त्या वेबसाईटला तुम्ही क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा काही फेस इथे येईल. तर तुम्हाला इथे जे तीन डॉट आहेत तुम्हाला या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन हा ऑप्शन दिसून जाईल. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली चार स्टेप दिलेले आहेत. त्या चार जो सर्वात शेवटचा आहे तिथे तुम्हाला ITI result म्हणून दिसेल. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, ITI रिझल्टला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला असा काही स्पेस येईल किंवा अशी काही डिटेल्स येईल. तर त्यामध्ये तुम्हाला आता काय करायचं आहे, पहिलं जे आहे जो ITIचे विद्यार्थी आहेत त्यांनी CTS म्हणून वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर PNR number. आता खूप जणांना इथे अडचण आहे की सर PNR number काय, तर मित्रांनो PNR number हा तुमचा रोल नंबर आहे, जिथे की तुम्हाला जी सुरुवात होते 002400827 म्हणजे असा काही जे तुमचा असेल तिथं आपल्याला 00 न टाकता तिथे आपल्याला R वापरायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा जो काही नंबर आहे तो नंबर तुम्हाला काय करायचं आहे इथं फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो मी अशा प्रकारे एक फिलअप करत आहे, तर तुम्हाला सर्व डिटेल्स येऊन जाईल. इथे तुम्हाला केल्याच्या नंतर आता इथे तुम्हाला जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. आता जन्मतारीख सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला जो काही इंटरफेस येईल तो तुम्हाला इथे दिसेल. तर मी ते जन्मतारीख सेट केलेली आहे आणि त्यानंतर इथे सबमिटवर क्लिक केलेलं आहे मित्रांनो. आता सबमिट केल्याच्या नंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे तुमचं मार्क वगैरे डिटेल्स येऊन जातील मित्रांनो. त्यामध्ये आता हा जो आहे हा तुमचा आता निकाल आहे. इथे तुम्हाला थ्रेड प्रॅक्टिकल्समध्ये 250पैकी मिनिमम 150 मार्क घ्यायचे होते, इथे 240 भेटलेले आहेत. त्यानंतर ट्रेड थेरी 100 पाहिजे होते, 33 आहेत, तर तिथे 33च पडलेले आहेत. नंतर एम्प्लॉयबिलिटी स्किल, फॉर्मेटिव्ह असिस्टंट जे की तुम्हाला कॉलेजतर्फे भेटतात, तर ते सुद्धा. तर याच्यामध्ये आता येताना तुम्हाला दिसत आहे की खाली जो भाग आहे इथे व्ह्यू आन्सर शीटवर तुम्हाला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो नवीन टॅब ओपन होईल आणि त्यामध्ये तुम्हाला जे काही तुमचा जो म्हणजे पेपर आहे ते पेपर तुम्हाला काय होईल इथे शो होऊन जाईल मित्रांनो. आता सध्या टेक्निकल इश्यू असल्यामुळं काही अडचणी येतात, लोड खातात, पण रिफ्रेश केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला काय होऊन जाईल, तुम्हाला दिसून जाईल. त्याबद्दल जर तुम्हाला ते प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही डेस्कटॉप साईटसुद्धा करून हे करू शकता. पण सध्या आता तुमचे हे 1-2 दिवसामध्ये सुरू होऊन जाईल मित्रांनो. तर इथं तुम्हाला हा जो काही इंटरफेस असेल तुम्हाला इथे अशा प्रकारे दिसून जाईल. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.